आगामी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 27 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासमोर मोठं आव्हान उभं राहिले. पक्षफुटीनंतर ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानं या प्रभागातील राजकीय समीकरण बदलल्याचं चित्र दिसतंय.
एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या प्रभागात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळतीये. ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख राहिलेले राजू वैद्य यांनी भाजपमध्ये प्रवेश करून याच प्रभागातून उमेदवारी मिळविली आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली आहे. याशिवाय 3 वेळा नगरसेवक राहिलेले कैलास गायकवाड यांच्या पत्नी दया गायकवाड, गोविंद केंद्रे आणि सुनीता सोळुंके हे उमेदवारही भाजपकडून रिंगणात उतरले. या सर्व उमेदवारांची स्थानिक पातळीवरील ओळख, अनुभव आणि मतदारांशी असलेला संपर्क ठाकरे गटासाठी मोठं आव्हान ठरतोय. पक्ष फुटीनंतर ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद कमी झाली आहे का, तसेच नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 27 मध्ये ठाकरे गट विजय मिळवू शकेल की भाजप किंवा शिवसेना बाजी मारणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.